नमस्कार शेतकरी बांधवांनो, mazi yojanaमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या राज्यातील लाखो शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा विमा भरला होता त्यांच्या बँक खात्यात आता विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले होते त्यांना आर्थिक संरक्षण देण्याच्या उद्देशाने ही योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राबवली जाते. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा झाले आहेत आणि जर तुम्हाला अजून ही रक्कम मिळाली नसेल तर तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून तुमच्या अर्जाची स्थिती कशी तपासू शकता याची सविस्तर माहिती mazi yojana तुम्हाला देणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला तुमच्या पीक विम्याची रक्कम जमा झाली आहे की नाही हे तपासण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून काही सोप्या स्टेप्स फॉलो करून याची माहिती मिळवू शकता. एक, अधिकृत वेबसाईटला भेट द्या. सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरच्या ब्राउझरमध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेची अधिकृत वेबसाईट उघडा. वेबसाईट आहे P M F B Y dot G O V dot in. दोन, शेतकरी कॉर्नरवर लॉग इन करा. वेबसाईटच्या होमपेजवर तुम्हाला फार्मर कॉर्नर म्हणजे शेतकरी कॉर्नर नावाचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तुमचा ना नोंदणीकृत मोबाईल नंबर वापरून लॉग इन करण्याचा पर्याय मिळेल, तो निवडा. तीन, मोबाईल नंबर आणि ओ टी पी टाका. तुम्ही पीक विमा अर्ज भरताना जो मोबाईल नंबर दिला होता तो नंबर तिथे टाका. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक O T P one time password येईल, तो ओ टी पी दिलेल्या बॉक्समध्ये टाका आणि लॉग इन बटनावर क्लिक करून पुढील प्रक्रिया पूर्ण करा. चार, अर्जाची स्थिती तपासा. यशस्वीरित्या लॉग इन झाल्यावर तुम्हाला तुमच्या अर्जाचे संपूर्ण तपशील दिसतील. इथे तुम्हाला वर्ष निवडायचे आहे, उदाहरणार्थ दोन हजार चोवीस, आणि त्यानंतर हंगाम निवडायचा आहे, खरीप किंवा रब्बी. पाच, तुमची रक्कम तपासा. योग्य वर्ष आणि हंगाम निवडल्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाची सद्यस्थिती दिसेल. यामध्ये पॉलिसी स्टेटसमध्ये तुमचा अर्ज अप्रूव्ड म्हणजे मंजूर झालेला दिसेल आणि जर तुमच्या खात्यात रक्कम जमा झाली असेल तर टोटल क्लेम पेड या पर्यायासमोर तुम्हाला मिळालेले एकूण रक्कम दिसेल. व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या खात्यातील रक्कम तपासू शकता. एका शेतकऱ्याच्या खात्यात खरीप हंगामासाठी अकरा हजार पाचशे अठ्ठावीस पॉईंट सव्वीस रुपये जमा झाल्याचे दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या खात्यात अजून पैसे जमा झालेले नसू शकतात. अशा परिस्थितीत तुम्हाला खालील गोष्टी तपासणे महत्त्वाचे आहे.
तुमच्या अर्जाची स्थिती तपासा. तुम्ही ऑनलाईन तपासणी करताना तुमचा अर्ज अप्रूव्ड, मंजूर झाला आहे का हे सर्वात आधी तपासा. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर तुम्हाला नक्कीच पैसे मिळतील, फक्त थोडा वेळ लागू शकतो. आधार आणि बँक खाते लिंकिंग तपासा. तुमचे बँक खाते तुमच्या आधार कार्डशी व्यवस्थित जोडलेले असणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुमचे खाते आधारशी लिंक नसेल तर पैसे जमा होण्यास अडथळा होऊ शकतो. त्यामुळे बँकेत जाऊन याची खात्री करा. तक्रार नोंदवा. जर वरील दोन्ही गोष्टी व्यवस्थित असूनही तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर तुम्ही शासनाच्या क्रॉप इन्शुरन्स नावाच्या मोबाईल ॲपचा वापर करू शकता किंवा P M F B Y dot G O V dot in या वेबसाईटवर टेक्निकल ग्रीवान्स या पर्याय निवडून तुमची तक्रार नोंदवू शकता. पोर्टलवर दिलेल्या आकडेवारीनुसार आपल्या राज्यातील बहुतेक जिल्ह्यांमध्ये खरीप आणि रब्बी हंगामातील पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे किंवा त्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. काही जिल्ह्यांमध्ये अजून वाटप प्रलंबित असू शकतो, पण लवकरच सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि थेट अधिकृत पोर्टलवर जाऊन आपल्या अर्जाची स्थिती तपासा, असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे. mazi yojana तुम्हाला या संदर्भातील पुढील अपडेट्स देत राहील. यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.